धरणगुत्तीमधील शिवरत्न गणेशोत्सव मंडळाकडून अनेक सामाजिक उपक्रम. धरणगुत्ती लक्ष्मीनगरमधील शिवरत्न गणेशोत्सव मंडळाकडून नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत असतात. सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत. रोगराई वाढत चालली आहे. ही बाब लक्षात घेऊन यावेळी अनावश्यक खर्च टाळून या मंडळाच्या वतीने लक्ष्मीनगर तसेच धरणगुत्तीमधील अनेक भागात डेंग्यू डासांची धूर फवारणी करण्यात आली. त्याचबरोबर लहान मुला मुलींसाठी रेकॉर्ड डान्स स्पर्धा घेण्यात आल्या. नुकतेच गणपती विसर्जन पार पडले आणि या मंडळाच्या वतीने खास अल्पदरात महिलांसाठी गणपतीमुळे सहल काढण्यात आली. अशा पद्धतीने शिवरत्न गणेश उत्सव मंडळ लक्ष्मीनगर धरणगुत्ती यांच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. सदरवेळी तानाजी बामणे, राहुल मेस्त्री, अनुप शिंगे, प्रथमेश कांबळे, दत्ता मंदिवाड, संदेश कदम, सुमित कदम, प्रमोद कांबळे, विक्रम भिसे, अनिल गायकवाड या सर्वांचे मोलाचे योगदान असते.